शाळांच्या वाढीव टप्पा निधीची अर्थसंकल्पात तरतूद करण्याच्या मागणीसाठी कोल्हापुरात महिलादिनी जेलभरो आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यातील अंशतः अनुदानित शिक्षक आणि शिक्षकांनी आंदोलनात सहभागी होऊन जोरदार निदर्शनं केली.
चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार वाढीव टप्पा अनुदान मिळण्यासाठी राज्य विना अनुदानित शाळा संघटना गेल्या पाच महिन्यांपासून मागणी करतायत. मात्र शासन चालढकल करत असल्यानं आज जागतिक महिला दिनी राज्यभर आंदोलन करण्यात आलं. कोल्हापुरातही शिक्षकांनी जेलभरो आंदोलन केलं, तसंच आपल्या मागण्यांसाठी निदर्शनं केली. याच अर्थसंकल्पीय अधिवेशनात निधीची तरतूद करून शासन निर्णय जाहीर करावा, संच मान्यता तात्काळ मिळाव्यात अशी मागणी संघटनेनं केली आहे. यापूर्वी शिक्षकांच्या पंच्याहत्तर दिवसांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्र शासनानं प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा तसंच वर्ग तुकड्यांना वाढीव टप्पा दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर केला. त्याचा शासन निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झाला. त्यानंतर पाच महिने झाले तरी राज्य सरकार वेळकाढूपणा करतंय असा आरोप समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, Kolhapur जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे यांनी केला. आंदोलनात केदारी मगदूम, सुभाष खामकर, अनिल लायकर, शशिकांत खडके, अरविंद पाटील, नेहा भुसारी, भाग्यश्री राणे, जयश्री पाटील, रेश्मा सनदी, उत्तम जाधव, सुनील भांडवले, संतोष पाटील, शीतल जाधव, संजय लष्करे, डॉक्टर चंद्रकांत बागणे, जिल्हाध्यक्ष भारत शिरगावकर यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.